विधानानंतर काँग्रेस नाराज आहे आणि यापुढे मुंबई महापालिका निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढणार अशी रमेश चेन्नीथला यांनी घोषणाच केली आहे. राज्यात इतर ठिकाणी पण काँग्रेसची आता अशीच भूमिका असणार असे स्पष्ट संकेत त्यांनी दिले.
ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या पक्षाचा पक्षाची भूमिका घेण्याचा अधिकार असतो, त्यामुळं कोणत्या पक्षाने कोणाची कोणती भूमिका घ्यावी हे ज्याचं त्यांनी ठरवायचं असतं. आणि त्यामुळं जर अशा काही गोष्टी ते ठरत असतील किंवा ठरवत असतील किंवा ठरवायच्या असतील तर त्याला समोरचे आमच्यासारखे काय करणार आहे, काय करणार नाही. त्यांनी त्यांची भूमिका ठरवायला आमची काय हरकत असायचं काहीच कारण नाही.
पण महाविकास आघाडी एकत्र होती, येणाऱ्या निवडणुका एकत्र लढणार असे सगळ्याच पक्षांचे नेते इन्क्लुडिंग तुमचा पक्ष त्यांचा पक्ष बोलत होते आणि या सगळ्यानंतर तुमच्या दोन्ही पक्षांमध्येच मतमतांतर झाली आणि आता असा निर्णय होतोय, कुठेतरी महाविकास आघाडीला ब्रेक पडतोय.
असं कुठेही होत नाही. आता ज्या निवडणुका आहेत इथे मेजॉरिटीनं ठिकाणी बहुसंख्य ठिकाणी महाविकास आघाडी झालेली आहे. कारण एकास एक उमेदवार स्थानिक राजकारण जर बघितलं तर सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे गट असेल, यांच्या विरोधात सगळीकडे महाविकास आघाडी होतीये. आणि ही महाविकास आघाडी या ज्या महायुती भ्रष्टाचारी महायुती आहे याला तोडीस तोड उत्तर देण्यासाठी मला असं वाटतं सज्ज झालेली आहे. मी मांडलेली भूमिका ही जागा वाटपातील दिरंगाई किंवा वेळ, दुसरी गोष्ट नेतृत्वाची घोषणा, जसं महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विषयी जनतेच्या मनात एक आदर, कोविडच्या काळात त्यांनी केलेलं कार्य, ज्या पद्धतीनं त्यांनी खुर्चीवर लात मारली ते, आणि त्याच्यामुळे त्यांची असलेली प्रतिमा, यामुळे त्यांचं नेतृत्व जर पुढे असते तर मला वाटतं चार जागा जास्त वाढल्या असत्या सगळ्याच पक्षाच्या. आणि तसंच आता काल आम्ही म्हटलं की तेजस्वी यादव ज्यावेळेस राहुल गांधींचा किती मोठा प्रचंड दौरा झाला, सोळा दिवसाचा दौरा होता, प्रचंड मोठ्या प्रमाणावर मॉब सगळीकडे होता. त्याच काळात जर या गोष्टी घडल्या असत्या तर आणखी चांगलं झालं असतं. आताही जर बघितलं तर मी जी माहिती घेतली, तेजस्वी यादवचा जो पक्ष आहे याला सगळ्यात जास्त मतदान पडलेलं आहे. भारतीय जनता पार्टीपेक्षा दोन अडीच टक्के तीन टक्के मतदान जास्त पडलेलं आहे.
चौदा लाख.
आणि जागेचा जर फरक पडला बघितला तर पंचवीस कुठं आणि पंच्याण्णव कुठे, दोन टक्के मत. याचाच अर्थ हे दोन टक्के मत आणखी पुढे जर गेले असते तर पंचवीस भाजप आणि पंच्याण्णव तेजस्वी यादव असू शकले असते. आणि हाच विचार महाविकास आघाडी करताना झाला पाहिजे असं मत मी व्यक्त केलं आणि त्या मतावर मी ठाम आहे.
पण काँग्रेसचं असं म्हणणं आहे हा विजय भाजपचा नाही आहे, हा निवडणूक आयोगाचा आणि इतर गोष्टींचा आहे असं त्यांनी ऑफिशियल स्पष्टीकरण दिलं याविषयी.
हे बघ, कधी ना कधी तर लढाई लढावंच लागेल ना या सगळ्या विषयी. चला, निवडणूक आयोगाचा जरी असेल तरी याच्याविषयी लढा द्यावाच लागणार आहे, याच्याविषयी लढा देण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामुळं आपण असं म्हणून कार्यकर्त्याचं मनोबल कमी करतो असं मला तरी वाटतं. निश्चित मतमोजणी असेल, मतदान असेल, या प्रक्रियेत गोंधळ आहे, प्रशासनाचा दबाव आहे, परंतु शेवटी कार्यकर्ता असेल, जनता असेल, याला आत्मविश्वास देण्याची जबाबदारी ही नेतृत्वाची असते आणि मला असं वाटतं तो दिला पाहिजे असं माझं तरी व्यक्तिगत मत आहे.
किती टक्के जागांवर महायुती?
सत्ता सत्ताधारी.